सध्या अंमली पदार्थांच्या विक्रीची चर्चा जोरदार सुरू आहे. म्हणजे मोठ्या प्रमाणावर अंमली पदार्थ हे विकले जातात. तरुणाई अक्षरशः बर्बाद होण्याच्या मार्गावर आहे. म्हणजे बरीचशी तरुणाई आता दिवसभर ही नशेत असते, त्याच्यामुळं गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. भिवंडी आणि नालासोपारा ही प्रमुख विक्री केंद्र ठरलेली आहेत. म्हणजे भिवंडीमधून ग्रामीण भागामध्ये, नालासोपारामधून लगतच्या शहरांमध्ये, तालुक्यांमध्ये हे सगळे अंमली पदार्थ विकले जातात आणि ते सहज उपलब्ध होत असल्याने आता तरुणाई मोठ्या प्रमाणावर नशेची आहारी गेलेली आपल्याला दिसते. नशेबाजामुळं आता महिला आणि अल्पवयीन मुलींना धोका निर्माण झालेला आहे. म्हणजे अगदी ताजी घटना ही मनोरची आपल्याला सांगता येईल की मुंबई अहमदाबाद महामार्गावरील मस्तान नाक्याच्या जवळ तिथे उड्डाण पुलाच्या लगत एका महिलेचा मृतदेह सापडला होता. मनोर पोलिसांनी त्याबाबत तपास केला आणि त्यांच्या लक्षात आलं की त्या महिलेवर बलात्कार झालेला आहे आणि तो बलात्कार एका पंचवीस वर्षीय नशाबाजाने केलेला आहे. म्हणजे गांजा ओढून नशा झाल्यानंतर त्याने त्या महिलेवर लैंगिक अत्याचार केले आणि त्याच्यानंतर दगडाने ठेचून तिचा खून केला. म्हणजे गांजाच्या नशेत महिलेवर अत्याचार करून तिची हत्या केल्याचं मनोर पोलिसांनी उघडकीस आणलं होतं. अगदीच मोठ्या प्रमाणावर गांजाची विक्री ही आजूबाजूच्या परिसरात होत असल्याने अनेक तरुण हे नशेच्या आहारी गेलेले आहेत. गांजा आणि एम डी ड्रग्ज यांची विक्री ही आता ग्रामीण भागामध्ये सर्रास चालते. जी नशेबाज पिढी आहे, ही नशेबाज अनेकांना ही व्यसनं लावतायत. वेगवेगळ्या प्रकारच्या नशाही आता मार्केटमध्ये उपलब्ध झालेल्या आहेत. एम डी ड्रग्ज असेल, गांजा असेल, कोरेक्स असेल, नशेच्या गोळ्या असतील किंवा भुलीचं इंजेक्शन दिलं जातं त्यापासून बनवलेली नशा असेल, अशा अनेक नशा ह्या विक्रीस उपलब्ध आहेत. सिल्वर पेपरमध्ये किंवा सफरचंदामध्ये टाकून ह्या नशा ओढल्या जातात. रिकामे जे अड्डे जागांचे, जिथे पडक्या इमारती आहेत, मोकळी मैदान आहेत, अशा ठिकाणी हे नशेबाज असतात. वाडा शहरामध्येही आता या नशेची चर्चा मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. वाडा शहरातील एक त्रिकूट जे आहे, हे त्रिकूट नालासोपारा येथील नायजेरियन लोकांकडनं ही नशा विकत आणतात आणि वाडा शहरातील नशाबाजांना ती पुरवतात असं सांगितलं जातं. अगदी ते ज्या वाहनातून आणतात त्या वाहनं म्हणजे अगदी टू व्हीलरवरनं आणतात, ॲक्टिवा किंवा इतर टू व्हीलर त्याच्यातून ही नशा आणली जाते. हे सगळे एम डी ड्रग्ज सप्लाय करणारे जे त्रिकूट आहेत ते एका राजकीय पक्षाशी संबंधित आहे आणि त्यांच्या चर्चा जी आहे ती वाडा शहरामध्ये मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. वाडा शहरातील देसाई नाक्यावर एका आमदाराचा अनधिकृत बंगला हा एका महिलेच्या नावावर आहे आणि त्या रिकाम्या बंगल्यामध्ये हे त्रिकूट वाडा शहरातील नशाबाजांचा अड्डा जमून असतं आणि तिथे मोठ्या प्रमाणावर गांजाचं सेवन केलं जातं असं सांगितलं जातं. नशाबाजीचे लोन आता हे खेड्यापाड्यांमध्ये पोहोचलेलं आहे. म्हणजे दिवसभर नशेमध्ये राहणाऱ्या लोकांची संख्या ही मोठ्या प्रमाणावर वाढलेली आहे. वाडा शहरामध्येही या नशाबाजांनी अगदी अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. म्हणजे घराघरात या नशेबद्दल चर्चा सुरू आहे. या संदर्भात पोलिसांनी गांभीर्याने काही कारवाई करणं गरजेचं आहे. मात्र पोलिसांना बऱ्याच अंशी बऱ्याच म्हणजे अधिकाऱ्यांना माहीत नसेल तरी काही पोलीस शिपायांना या संदर्भात माहिती आहे आणि ते रेग्युलर हप्ते गोळा करतात. त्याच्यामुळं या नशाबाजांना मोकळं रान मिळालेलं आहे. म्हणजे शहरातल्या विविध भागांमध्ये जिथे मोकळी मैदानं, मोकळ्या जागा, मोकळ्या इमारती आहेत तिथे ही लोक ही नशा पाणी करत असतात आणि मोठ्या प्रमाणावर जे अंमली पदार्थ आहेत ते भिवंडी आणि नालासोपारा इथून ही काही मंडळी वाडा शहरामध्ये आणतात आणि त्यांची नावं ही शहरातील प्रत्येकाला माहिती आहेत. मात्र त्या संदर्भात कुणीही जाहीर वाच्यता करायला तयार नाही आहे. मात्र हा प्रश्न आता ऐरणीवर आलेला आहे. वाडा शहर आणि वाडा तालुक्यातील काही गावं ही आता नशेच्या आहारी गेलेली दिसत आहेत आणि म्हणूनच आता इथे कठोर कारवाई होणं गरजेचं आहे.